नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीनं एक आदर्श उपक्रम हाती घेतला असून गावातील सर्व मुलींच्या शिक्षणाचा खर्च ग्रामपंचायत उचलणार असल्याचा ऐतिहासिक राज्यातील पहिलाच निर्णय सौंदाळा ग्रामपंचायतीनं केलाय. ग्रामपंचायतीनं विशेष ग्रामसभा घेऊन गावातील सर्व मुलींच्या शिक्षणाचा खर्च ग्रामपंचायतीच्या वतीनं केला जाईल असा आदर्श निर्णय घेऊन मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने पिकांचं नुकसान झाल्यानं ओला दुष्काळ जाहीर करावा आदींसह विविध समस्यांसंदर्भात चर्चा केली आणि ग्रामसभेमध्ये विविध निर्णय घेतल्याचं सरपंच शरद आरगडे यांनी सांगितलंय. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी कष्ट करून पिकवलेली सर्वच पिकं वाया गेली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. यातून होणाऱ्या नुकसानीनं शेतकरी आर्थिकदृष्ट्या संपलाय. अशा परिस्थितीमध्ये पुढील पीक करण्यासाठी पैसे लागणार आहेत, परंतु शासनानं अत्यंत तुटपुंजी मदत जाहीर केली आहे. जिरायत शेती हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तर बागायतीसाठी सतरा हजार पाचशे रुपये जाहीर केले. ही रक्कम खूपच अल्प असल्याचं मत ग्रामस्थांनी मांडलं. पंजाब राज्याप्रमाणे हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ई पीक पाहणीनुसार सरसकट पंचनामे करा, शालेय विद्यार्थ्यांची सर्व फी माफ करा आदी मागण्या या ग्रामसभेनं केल्या. यावेळी शरद आरगडे म्हणाले की शेतकऱ्यांवर आलेल्या आसमानी संकटानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. शेतकरी आर्थिकदृष्ट्या खूप खचला असल्यामुळं यापुढे सौंदाळा गावातील सर्व मुलींचा शैक्षणिक खर्च ग्रामपंचायत करून शेतकरी कुटुंबातील मुलींचं पालकत्व घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आज विशेष ग्रामसभेअंतर्गत आमच्या गावामध्ये गावातील सर्व मुलींच्या शिक्षणाचा खर्च ग्रामपंचायतच्या वतीने करण्याचा निर्णय आज ग्रामसभेमध्ये घेण्यात आला. ग्रामीण भागामध्ये मुलींच्या पालकांचा जी काही मानसिकता झालेली आहे की मुलगी ही दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, मग तिच्याकडे शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्व दिलं जात नाही, तिला शिकवलं जात नाही, तिच्या खर्चाचा आर्थिक भार त्या कुटुंबाला जास्त जास्त होत असल्याने तिच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करून मुलांना जास्त शिकवलं जातं. हा प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे. याच्या बाबतीमध्ये कुठंतरी आपलं प्रबोधन झालं पाहिजे म्हणून ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन आपण पूर्ण गावातील मुलींना शिकवण्याचा, मोफत शिक्षण देण्याचा, त्यांच्यासाठी जो काही खर्च असेल तो सगळं भार ग्रामपंचायतीने उचलण्याचा निर्णय घेतला. एका दृष्टीने ग्रामपंचायतीने मुलींचं पालकत्वच या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. या माध्यमातून मुली साक्षर होतील, त्यांच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यांचं कुटुंब देखील एक चांगलं प्रकारे साक्षर होईल या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बाबतीमध्ये सौंदाळा ग्रामपंचायतच्या सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा निर्णय पार केला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
याप्रसंगी उपसरपंच भीमसेन गरड, सदस्य गणेश आरगडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय गोरे, कॉम्रेड भारत आरगडे, बाबासाहेब आरगडे, रायभान आरगडे, विशाल बोधक, तलाठी दराडे यांनीही मनोगत व्यक्त केली. ग्रामविकास अधिकारी प्रतिभा पिसोटे, कृषी सहाय्यक गणगे, मधुकर आरगडे, उत्तमराव आरगडे, अशोक आरगडे, बाळासाहेब आरगडे, बाबासाहेब आरगडे, मच्छिंद्र आरगडे, कृष्णा चामोटे, बाबासाहेब बोधक, भाऊसाहेब आरगडे, लक्ष्मण आरगडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.